वेदान्ताम्बुजभास्करं नमामि महासिद्धं दीनानाथं गगनगिरिम्। ओङ्कारस्वरूपं गुणातीतं निराकारं निरञ्जनं नमामि महासिद्धं दीनानाथं गगनगिरिम्।
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, सद्गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री सद्गुरुवे नमः. जय सद्गुरु. सर्व आदरणीय महोदय, ईश्वराचे भक्तगण यांना माझा सप्रेम नमस्कार. मित्रांनो, आदरणीय महोदय, आपला भारत देश तसेच आपला महाराष्ट्र म्हणजे संतांची भूमी आहे, देवी देवतांची भूमी आहे, ऋषी मुनी यांची भूमी आहे. आपल्या महाराष्ट्रामध्ये अनेक थोर साधू संत ऋषी मुनी होऊन गेलेले आहेत आणि आजही आहेत. जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा देव तेथेची जाणावा, असे संतश्रेष्ठ आपले श्री तुकाराम महाराज यांनी सांगून ठेवलेले आहे. तसेच ज्ञानेश्वर माऊलींनी सर्व मानवजातीच्या कल्याणासाठी जर काय मागितलं असेल तर ते एकच मागितले, पसायदान. जो जो वांछिला तो ते लाहो प्राणी जातो, असे संत माऊलींनी आपल्यासाठी मागितलेले आहे. तसेच समर्थ रामदास स्वामी सद्गुरू यांनी सुद्धा आपल्यासाठी मागणं मागितलेलं आहे की मना सज्जना भक्ती पंथेची जावे, तरी श्रीहरी पावी येतो स्वभावे, ज्यांनी निंदा ते सर्व सोडून द्यावे, ज्यांनी वंदे ते भावे सर्व भावे करावे. मित्रांनो, अशा या आपल्या सर्व साधू संत माऊलींनी, ऋषींनी, सद्गुरूंनी आपल्या कल्याणासाठी ईश्वर भक्ती, सद्गुरू भक्ती करण्यास सांगितले आहे. आजही आपण पंढरपुरात जातो, देवाळंदी येथे जातो, अष्टविनायकला जातो, बारा ज्योतिर्लिंगात जातो, काशी, मथुरा, चारधाम अशा अनेक तीर्थस्थळाला आपण जात असतो. अनेक ठिकाणी पवित्र अशी मंदिरे आहेत, मठ आहेत आणि अनेक ठिकाणी पवित्र धार्मिक स्थळे आहेत. ही मंदिरे आणि धार्मिक स्थळे ही त्या त्या कालखंडात स्थापन झालेली आहेत आणि आजही तिथे पूजा अर्चा ही होत असते. तसेच आपण अनेक ठिकाणी जातो आणि सद्गुरूंच्या चरणी आणि संतांच्या चरणी आपण नतमस्तक होत असतो. तशातीलच एक मठ आहे, ते म्हणजे परमपूज्य स्वामी गगनगिरी महाराज यांचे समाधी तीर्थक्षेत्र स्थळ खोपोली.
मुंबईपासून काही ठराविक अंतराच्या अंतरावर हे खोपोलीचे ठिकाण आहे. मित्रांनो, हे स्थळ महाराष्ट्र राज्यातील रायगड जिल्ह्यातील खोपोली नगर परिषद हद्दीतील खोपोली या शहरामध्ये वसलेले आहे. पाताळगंगा या पवित्र नदीच्या ठिकाणी हे स्थळ आहे आणि हे स्थळ तुम्ही माझ्या पाठीमागे तुम्ही पाहत आहात. तर मित्रांनो, मी या ठिकाणी काही भक्तिगीतं आपणास सादर करणार आहोत आणि ती खोपोलीचे आपले स्वामी गगनगिरी महाराजांची यांची गीतं आहेत. तरी आपण ही व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकावी, शेवटपर्यंत पाहावी अशी मी तुम्हाला प्रार्थना करतो. मित्रांनो, आज आम्ही या व्हिडिओमध्ये जी काय गाणी घेतलेली आहेत ती गाणी ज्यांनी लिहिली आणि ज्यांनी संगीतबद्ध केली आणि ज्यांनी ज्या कंपनीनी ती गाणी स्थापन केलेली आहेत, प्रसारित केलेली आहेत, त्यांना माझे कोटी कोटी वंदन आणि या व्हिडिओचे श्रेय मी त्यांनाच देतो. त्या सर्व आदरणीय महोदयांना ज्यांनी ही गाणी तयार केली त्यांनाच मी देतो आणि ही व्हिडिओ मी स्वामी गगनगिरी महाराज यांना समर्पित करत आहे. ही व्हिडिओ आपण संपूर्ण पाहावी, जर आपणास आवडली तर चॅनल सबस्क्राईब करावे अशी मी आपणास विनंती करतो, प्रार्थना करतो. धन्यवाद मित्रांनो. जय सद्गुरू. खोपोलीच्या नाथा तुझी सुख सावली, खोपोलीच्या नाथा तुझी सुख सावली, नागमोडी गंगा वाहते बोले हरी हरी, नागमोडी गंगा वाहते बोले हरी हरी, खोपोलीच्या नाथा तुझी सुख सावली, खोपोलीच्या नाथा तुझी सुख सावली. गुरुपौर्णिमेच्या सोहळ्यात भक्तजन येती, साधुजन येती, गुरुपौर्णिमेच्या सोहळ्यात भक्तजन येती, साधुजन येती, तुझी या नामाचा जय जयकार करीती, तुझी या नामाचा जय जयकार करीती, तोचे नाद गरजे स्वामी गगनगिरी, स्वामी गगनगिरी, खोपोलीच्या नाथा तुझी सुख सावली, खोपोलीच्या नाथा तुझी सुख सावली. नसे हा अंत गगनाला, तैसे तुझे मन, तैसे तुझे मन. नसे हा अंत गगनाला, तैसे तुझे अन, तैसे तुझे मन. आलिया भक्त जना पासी समान, आलिया भक्त जना पासी समान, आशीर्वाद देऊनिया दुःख तू निवारी. स्वामी गगनगिरी, स्वामी गगनगिरी, खोपोलीच्या नाथा तुझी सुख सावली, खोपोलीच्या नाथा तुझी सुख सावली. गाता गाता भक्ती गीत, असा येई रंग, असा येई रंग. गाता गाता भक्ती गीत, असा येई रंग, असा येई रंग. काळ बोले मृदुंगाला स्थान कोणते हे सांग, काळ बोले मृदुंगाला स्थान कोणते हे सांग. खोपोली स्थान झाली आता पंढरी, स्वामी गगनगिरी, स्वामी गगनगिरी, खोपोलीच्या नाथा तुझी सुख सावली, खोपोलीच्या नाथा तुझी सुख सावली. नागमोडी गंगा वाहते बोले हरी हरी. नागमोडी गंगा वाहते बोले हरी हरी. खोपोलीच्या नाथा तुझी सुख सावली. खोपोलीच्या नाथा तुझी सुख सावली. खोपोलीच्या नाथा तुझी सुख सावली. जय सद्गुरु.
ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय. रामेश्वराय शिव रामेश्वराय, हर हर भोले नमः शिवाय. रामेश्वराय शिव रामेश्वराय, हर हर भोले नमः शिवाय. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
गंगाधराय शिव गंगाधराय, हर हर भोले नमः शिवाय. गंगाधराय शिव गंगाधराय, हर हर भोले नमः शिवाय. नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय. रामेश्वराय शिव रामेश्वराय, हर हर भोले नमः शिवाय. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय. गंगाधराय शिव गंगाधराय, हर हर भोले नमः शिवाय. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
दिवट्या फिरती संबळ वाजती वाघ्या मुरळी रंग भरी, बेल भंडारा उधळण झाली घंटा किणकिण नाद धरी. हे गोंधळ मांडीला खोपोली कौतुक पाहे गगनगिरी, गोंधळ मांडीला खोपोली कौतुक पाहे गगनगिरी. दिवट्या फिरती संबळ वाजती वाघ्या मुरळी रंग भरी, बेल भंडारा उधळण झाली घंटा किणकिण नाद धरी. हे गोंधळ मांडीला खोपोली कौतुक पाहे गगनगिरी, हे गोंधळ मांडीला खोपोली कौतुक पाहे गगनगिरी. भरजरी वस्त्रे शोभून दिसती नाकात मोत्याची नथनी, सोन्यानं मडली रुप्यानं सजली सोमजाई नटून बसली गहा. हे भरजरी वस्त्रे शोभून दिसती नाकात मोत्याची नथनी, सोन्यानं मडली रुप्यानं सजली सोमजाई नटून बसली. आज गोंधळा भगिनी येती वाट पाहे प्रेमे भरी, आज गोंधळा भगिनी येती वाट पाहे प्रेमे भरी. हे गोंधळ मांडीला खोपोली कौतुक पाहे गगनगिरी, हे गोंधळ मांडीला खोपोली कौतुक पाहे गगनगिरी. तुळजापूरची भवानी माता खोपोलीची वाट धरी, पालखीत बसली एकी राई पालखीच्या पोईन घाई करी.
हे तुळजापूरची भवानी माता खोपोलीची वाट धरी, पालखीत बसली एकी राई, पालखीत पोईन गाई करी. मुंबापुरीची मुंबा देवी सोडून आली मुंबापुरी, मुंबापुरीची मुंबा देवी सोडून आली मुंबापुरी. हे गोंधळ मांडीला खोपोली, कौतुक पाहे गगनगिरी. हे गोंधळ मांडीला खोपोली, कौतुक पाहे गगनगिरी. गुरुभक्तीचे बीज पेरिले माय माऊली जोगेश्वरी, देवई गाती स्तुती मायची संसार सागर पार करी. हे हे गुरुभक्तीचे बीज पेरिले माय माऊली जोगेश्वरी, देवई गाती स्तुती मायची संसार सागर पार करी. उदो उदो जयकार चालिला येळकोट येळकोट मल्हारी, उदो उदो जयकार चालिला येळकोट येळकोट मल्हारी. हे गोंधळ मांडिला खोपोली, कौतुक पाहे गगनगिरी. गोंधळ मांडिला खोपोली, कौतुक पाहे गगनगिरी. गोंधळ मांडिला खोपोली. दिवट्या फिरती संबळ वाजती पाघ्या मुरळी रंगभरी, बेल भंडारा उधळण झाली घंटा किणकिण नाद धरी. हे गोंधळ मांडिला खोपोली, कौतुक पाहे गगनगिरी. गोंधळ मांडिला खोपोली, कौतुक पाहे गगनगिरी. जय सद्गुरु.